मराठी इंडस्ट्रीमध्ये ॲक्ट्रेसेस आहेत ज्या, त्यांचा Hotness हॅण्डल करायची कॅपॅसिटी नाही आहे, असं काहीतरी तू बोलली होतीस वरचेवर.
मराठी इंडस्ट्रीमध्ये हॉट फिमेल्स प्रेझेंटच करता आलेल्या नाही आहेत. एक ती फक्त अंकुशनी सई ताम्हणकरला नो एंट्रीमध्ये प्रेझेंट केलं होतं, which was marvellous. त्याच्यानंतर कुठे काय वरण भातमध्ये मीच एक सरप्राईज एलिमेंट होते. पण मराठीमध्ये उंच, हॉट, बोल्ड, सुंदर बायका त्या ज्या पद्धतीने प्रेझेंट करायला हव्यात अशा कोणी केल्या नाही आहेत. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मणिरत्नम सरांचा PS 1 PS 2 तू बघितलं असशील. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ऐश्वर्या राय प्रचंड ब्युटिफुल आहे, पण तिला काय प्रेझेंट केलं आहे, तिच्यातला तो सेन्शुअसनेस, पण ती राणी पण आहे, म्हणजे तेही तो पण बॅलन्स आणि हे किती ते सुंदर तिचं दिसणं कसं सुंदर वापरून घेतलेलं आहे. हीच ऐश्वर्या धूम 2 मध्ये होती, कसली बोल्ड आणि हे म्हणजे एक स्त्री किती वेगळ्या वेगळ्या प्रकारे किती सुंदर दिसू शकते हे मराठीला कळलं नाही आहे असं मला वाटतं. प्रत्येक वेळेला काय सईसारखं कोणी बिकिनी घातली पाहिजे गरजेचं नाही आहे यार. एखादी स्त्री साडीमध्ये पण हॉटच दिसते. तुम्ही तिला तसं द्या, तो रोल द्या, तसं तिला प्रेझेंट करा. म्हणजे हेच मराठी वेबमध्ये काही प्रमाणात दिसायला लागलंय बघ.